सोलापुर शहरात चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. शहरात दोन बंद घरांवर पाळत ठेवून चोरट्यांनी डल्ला मारलाय. दोन्ही घटनेत एकूण दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी पळवलाय. सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. मिळालेल्या माहितीनुसार सम्राट चौक येथील स्वामी समर्थ हाऊसिंग सोसायटीमधील रहिवासी सुनीता प्रशांत अभ्यंकर वय चोपन्न, राहणार बिल्डिंग नंबर पस्तीस, प्लॉट नंबर पाच, स्वामी समर्थ हाऊसिंग सोसायटी यांच्या घरातून एक लाख नव्वद हजार रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने चोरट्यांनी पळवले. ही घटना सत्तावीस डिसेंबर रोजी घडली. या प्रकरणी jodbhavi peth police ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय. तर दुसऱ्या घटनेत लष्कर येथील राजेश वासुदेव पुजारी व एकोणसाठ, राहणार पाचशे पाच, दक्षिण सदर बाजार लष्कर यांच्या घरातून सोन्या चांदीचे दागिने, लॅपटॉप आणि तांब्याची भांडी असा पंच्याण्णव हजार रुपयांचा ऐवज चोरून नेल्याची घटना सत्तावीस डिसेंबर रोजी घडली. या प्रकरणी sadar bazar police ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे.